Hi guys, welcome to Yours Anjali-Vlogs. तर आम्ही घरी आले आणि खूप मोठा घोटाळा झाला, कारण आमचं मीटर बंद आहे. तर यांना वाटलं लाईनमॅन वगैरे काय म्हणतात ते, लाईट वगैरे कट केले असेल म्हणून.
लाईट कटली की काय वाटलं.
पण आमचा सी सी कॅमेरा यांनी तिथून चेक करत होते आलापल्लीला, मतलब मोबाईलमध्ये आपण फुटेज पाहू शकतो ना कॅमेराचा, तर पाहत होते.
हम्म.
तर सकाळपासून लाईट बंद बंदच होता.
सकाळपासूनच लाईट लाईट
तर यांना वाटलं लाईट वगैरे नसणार आणि यांनी दिवसभर तसं चेक करतच आहे. आम्ही जवळपास बामणीपर्यंत आलो तर यांनी चेक केले, बंदच होता. यांना वाटलं लाईट वगैरे नसणार, काही प्रॉब्लेम असणार. पण घरी आले आम्ही आणि आल्याबरोबर अंदाज झाला साडेसात वाजले आणि लाईट टाकल्याबरोबर लाईट नाही येत होता, मीटर पूर्ण बंद होता.
मीटरच बंद होतं तर
तर मग यांनी लाईनमॅनला फोन लावले की लाईट का बरं कट केले, कारण आम्ही म्हटलं तर करंट बिल वगैरे पूर्ण पे केले बा, म्हटलं क्लिअर आहे.
लाईट कसं
तर नाही, कट वगैरे काहीच नाही केले आम्ही, काही प्रॉब्लेम असणार म्हणून त्यांनी येतो म्हणाले आणि त्यांना फोन लावले. तो यांनी त्यांच्या गावाला गेले म्हणते ते जे लाईनमॅन
लाईनमॅन गावी गेलो म्हणे.
हां तो गावी गेला वाटतं आणि तो येणार आहे म्हणे, एक तास लागतं आणि आम्ही वाट पाहत आहोत. आणि आमचं इन्व्हर्टर पण पूर्ण डिस्चार्ज झाला आणि आवाज येत आहे टिंग <laughs> म्हणत, तुम्हाला आवाज येत आहे का नाही का.
आता डिस्चार्ज झाला.
आणि मुलं माझे दोन आणि ते मम्मू तर माझी मुलगी, ते गरमीने तिला सहन नाही होत आहे आणि फॅन वगैरे काहीच नाही होत आहे तिला, गरमी गरमी पसिना पसिना आणि यांनी पूर्ण टेन्शन टेन्शन येताना जेवढं आम्ही एक्साइटमेंटने आले तेवढं
होते निघते कधी कधी असे दिवस येतात, येतच राहतात.
आमच्यावर असे खूप दिवस आले. आणि कशाला म्हटलं तर मी तुम्हाला सांगत आहे, म्हटलं सर्व गोष्टी तुमच्याशी शेअर करायला पाहिजे म्हणून मी हा व्लॉग तर बनवत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि बघू शकता अंधार अंधार, एक लाईट नाही आहे आणि तो लाईनमॅन लवकर येऊन आमचा लाईट, मेन म्हणजे आमचं पाणी पण सिंटॅक्समधले पूर्ण क्लीन, एक बूंद एक थेंब पण पाणी नाही आहे.
हम्म, पाणी नाही महत्वाचं म्हणजे पाणी नाही. ड्राय झाला. ड्राय झाला.
तर त्यांनी आल्यानंतर काय झालं नेमकं कळल्यानंतर मी तुम्हाला परत व्लॉगमध्ये कंटिन्यू करणार गाईस.
कडेला कंटिन्यू. गाडीचा आवाज येत आहे, बहुतेक आले असेल. चला मग आपण.
आले तर यांना फोन करतेस, मग तुम्ही जा.
हम्म.
तर यांनी वाट पाहत आहे लाईनमॅनचं आणि त्यांनी आल्याबरोबर लवकर आमचं लाईट येऊन जावं. पूर्ण अंधार अंधार आहे. हे झाडं वगैरे बघा माझे, मी आता घेऊन जाणार जाताना, त्या दिवशी नेलीच नाही मी कारण मला वेळही नाही मिळाला होता. <laughs> यांनी बघा मस्त टार्च चालू केले. खरंच यांनी टेन्शनमध्ये आले ना, माझं डोकं काम नाही करत, माझं मूड ऑफ होते.
हा ग्रामपंचायत राहतात वगैरे.
आता अंधारात
तर आता यांनी चालले त्यांच्यासोबत. चला, फायनली आपलं लाईट आलेला आहे. कारण फॅन वगैरे चालू नव्हते, फक्त एक लाईट असा चालू होता, ते पण इन्व्हर्टरवर, आणि एक फॅन पण चालू होता. मग थोड्या वेळानं फॅन आणि लाईट पण म्हटलं तर बंद झाला होता आणि ते आतापर्यंत आवाज करत होता इन्व्हर्टर. आता झालं, कारण आता ते चार्जिंग होते <laughs> आता, कारण का लाईट आली आहे ना.
आता बंद झालं.
आणि थोड्या वेळानंतर मग ए सी चालू करते, कारण सध्या जस्ट आता आली आणि सिंटेक्समध्ये पण पाणी नव्हते. तर मी आता बोर वगैरे लावली वरती, टांकी वगैरे भरल्यानंतर मग झालं थोडं फ्रेश होणार, मग नंतर जेवण वगैरे करणार. पहा किती प्रॉब्लेम्स असतात लाईफमध्ये आणि अचानकच म्हटलं तर आजच एवढा घोटाळा घोटाळा आणि आले चांगला आरामीने, म्हटलं फ्रेश होणार, छान थोडा वेळ म्हटलं तर गप्पा मारणार, थोडं टी व्ही पाहणार, मग नंतर छान झोपून जाण्याचा विचार केले होते. पण आल्याबरोबर आता दहा वाजायला येत आहे. आता म्हटलं तर आम्ही साडेसात वाजता आले आणि आत्तापर्यंत आम्ही गरमीत, म्हटलं तर बघा. <laughs> मम्मा खूप त्रासली, येते का नाही असं तिला वाटत होतं, पण आलेला आहे लाईट. आणि thank you for watching, like, share and subscribe my YouTube channel Yours Anjali Vlog. मला म्हणताय
ते कार्बन चढलं होतं तिथे, त्याच्यामुळे हे झालं, ते कार्बनमुळे बंद झालं होतं. मग त्यांनी थोडं घासलं ते बांबू घेऊन घासलं तर लाईट सध्या तात्पुरतं येऊन गेला.
असं का?
मग राहू द्या म्हटलं.
उद्या येणार का?
हो हो, अंधार झाला ना आता, ते चढता येत नाही, म्हणूनच सकाळी या म्हटलं, ते पूर्ण काटकूट करून ते व्यवस्थित आणि पोलही चेंज करा म्हटलं, तर समोरच्या पोलवर घेतील ते, मग तिथून आपल्याला काही प्रॉब्लेम नाही, जवळही राहते.
बरोबर आहे. हम्म हम्म हम्म. ठीक आहे ना, ठीक आहे. आता फ्रेश व्हा, आपण जेवण करू.
चला, हो हो, ठीक आहे. बराच वेळ झाला, दोन तास, किती साडेसात वाजता आलो, आता साडेनऊ म्हणजे दोन तास परेशान झालो आता.
आपण साडेसात वाजता आले, आता द- जवळ जवळपास आता दहा वाजतेच.
हम्म. आमचा लड्डू मदत केलं त्या लाईनमॅनला.
बघा गाईस, असं आहे. <laughs>
त्याच्यामुळे लड्डूसारखे पोरं पाहिजे बरं, खूप हुशार आहे म्हणे, तिसऱ्या वर्गात आहे असं म्हणत होते.
आमचं अशा कामात, अशा कामात आमचं लड्डू <laughs> पुढे राहते.
लड्डूचंही कौतुक केलं त्यांनी काल.
<laughs> हाय का नाही लड्डू?
हम्म.
चला, यांचं टेन्शन दूर झालं. तर कार्बन चढला म्हणते, म्हणून त्यामुळे काय
पण कुठे कुठे नळ वगैरे चालू होता का ज्याच्यामुळे ज्याच्यामुळे बोरचं पाणी संपलं?
नाही ना, आता माहीतच होते आता वरती
हा, आपला हे बेसिंगचा नळ टिप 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 म्हणून पाणी
नाही, कुठे चालू होतं बेसिंगचं? बेसिंगचं बरोबर नाही पाहिलं मी.
माहित नाही.
ना. आता मी वॉल चालू केले ना, सिंटॅक्स भरत आहे.
हम्म.
टाकी भरल्यानंतर मग कळते की पाणी कुठून लीक झालं का नाही तर कसं काय. <laughs> कारण जाताना यांनी बोर वगैरे लावले होते तर पाणी होते.
मला वाटतंय की ते
<laughs> मम्मी बघा कार्टून कामं करते. आता मम्मूलाही थोडं रिलॅक्स वाटत आहे. चला गाईस, भेटू आणि पुन्हा एक नवीन व्लॉगशी. आणि प्लीज सपोर्ट करा आणि तुमच्या सपोर्टमुळे मी आणखीन असेच बरेच व्हिडिओ पोस्ट करत असणार राहणार. <laughs> आता मला पण थोडं डोकं म्हटलं तर ठीक नाही आहे, <laughs> थोडं मी पण रेस्ट घेते. भेटू गाईस पुन्हा.
Bye guys, like.
चला लवकर फ्रेश व्हा, जेवण करू.